26 जानेवारी रोजी दरवर्षी नवी दिल्लीत इंडिया गेट येथे भव्य परेड समारंभ आयोजित करण्यात येतो. या दिवशी देशाचे सांस्कृतिक विविधतेची, एकता, अखंडता आणि सार्वभौमतेची झलक पाहायला मिळते. या दिवशी शाळा, कार्यालयांमध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक शाळेंमध्ये वक्तृत्व स्पर्धाही आयोजित केली जाते. स्वातंत्र्याच्या जवळपास 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसानंतर 26 जानेवारी 1950ला भारताच्या संविधानाला संविधान सभेत पास करण्यात आले होते. या दिवसानंतर प्रतिवर्ष भारतीय 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतात. भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी म्हटले होते की आपल्या महान आणि विशाल देशाचे अधिकार या एका संविधानात समावले आहे. हे संविधान देशातील सर्व पुरुष आणि महिलांच्या कल्याणाची जबाबदारी घेत आहे. आज आपण सर्वजण येथे भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. आजच्या शुभ दिवसाला सरकार, राज्य सरकार, सरकारी कार्यालय, औद्योगिक वर्ग, विविध संस्था इत्यादी आपल्या पद्धतीने साजरा करतात. या दिवशी कुठे प्रजासत्ताक दिनी परेड होते तर कुठे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. महान स्वातंत्र्य सैनिकांच्या अथक प्रयत्नांनंतर 26 जानेवारी 1950ला भारत स्वशासित झाला. म्हणजेच भारतीयांनी सत्ता इंग्रजांच्या हातातून स्वतःच्या हातात घेतली. याच दिवशी आपले संविधान लागू झाले. 1950पासून ते आजपर्यंत 76 वर्षात देशाची खूप प्रगती झाली, परंतु अजूनही खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्यांना बदलणे अशक्य आहे. आपल्या देशात भ्रष्टाचार, जातपात, निरक्षरता, प्रदूषण, रोगराई आणि गरिबी यांसारख्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. या सर्व समस्या दूर करण्याकरता आपले कर्तव्य आहे. जर आपल्याला या सर्व समस्या दूर करण्याच्या असतील तर त्यासाठी आधी आपण सर्वांना एकजूट व्हावे लागेल व सोबत मिळून कार्य करावे लागेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.